अपेक्षा आहे की आपले गृहमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या कानावरती हा विषय जावा. तर मी आज त्यांना रात्री फोनवरती बोलायचा प्रयत्न करतो, फोनवरती सगळं बोलणं होणार नाही, पण मी आज एक त्यांच्या कानापर्यंत निरोप माझा पोहोचवतो आणि येत्या मंगळवारी मी साहेबांना भेटून सविस्तर सगळी माहिती देऊन कारवाईच्या आदेश देण्याच्या दृष्टीने मी त्यांना लगेच खाली पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही अजिबात मनाला खचून जाऊ नका, अजिबात चुकीचा विचार करता. आम्ही त्याच्यामध्ये सखोल चौकशी करून संबंधितांच्या वरती दोषी आढळल्यास आम्ही कारवाई करू असं त्यांनी सांगितलं. दरम्यानच्या काळामध्ये एक दोन दिवस परत आपले वाया गेले. परत तुम्ही ज्यावेळेला SP साहेबांना भेटायला गेला त्यानंतर मी परत SP साहेबांशी त्यावेळेला बोललो होतो की या विषयावरती तुम्हाला स्वतः लक्ष घालावं लागेल. तुम्ही जर लक्ष घातलं नाही तर ह्या भावना अत्यंत तीव्र आहेत. हा फक्त विटा शहरापुरता मर्यादित न राहता महाराष्ट्रभर परत सगळ्या वकिलांच्या मध्ये चुकीचा मेसेज जाईल आणि त्याचा परिणाम सगळ्या कायदा सुव्यवस्थेवरती होऊ शकतो. तुम्ही स्वतः लक्ष घालून याच्यावरती निर्णय करावा असं मी त्यांना विनंती केली होती. मला असं वाटतं त्याच्यानंतर त्यांनी एक कमिटी ॲडिशनल मॅडम एक पाठवून त्यांनी जबाब घेण्याचे त्या ठिकाणी प्रयत्न केले. पण तुमच्या भावना विशाल राऊत, मला बाकी सगळ्या बाजूला ठेवून तुम्ही असं वागू शकणार नाही याची खात्री मला सुद्धा आहे. त्याची काय तुम्ही त्याचं एक्सप्लेनेशन द्यायची काही आवश्यकता नाही. तुमच्यावरती अन्याय झालाय का, तर ज्या पद्धतीनं तुमच्याकडे सगळे व्हिडिओज आहेत, सगळे रेकॉर्ड आहे किंवा समाजामध्ये तुमच्या प्रती बोलत असताना लोकांच्या मधल्या ज्या प्रतिक्रिया येतात त्या सिद्ध करतात की तुमच्या दोष असण्याची शक्यता 1% सुद्धा नाही. कदाचित दोष असता तर त्यांनी त्याच वेळेला गुन्हा दाखल केला असता, त्यांनी त्या दिवशी रात्री काहीच केलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही त्याचं एक्सप्लेनेशन कोणाला देत बसू नका. तुम्ही अगदी कायद्यानं करेक्ट वागलाय, तुम्ही अगदी नीतिमत्तेनं करेक्ट वागलाय, त्यामुळे तुमच्या बाजूनं आम्ही सगळे ताकदीने तुमच्या बरोबर आहोत, त्यात तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तुमची जी अपेक्षा आहे की आपले गृहमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या कानावरती हा विषय जावा, तर मी आज त्यांना रात्री फोनवरती बोलायचा प्रयत्न करतो. फोनवरती सगळं बोलणं होणार नाही, पण मी आज एक त्यांच्या कानापर्यंत निरोप माझा पोहोचवतो आणि येत्या मंगळवारी मी साहेबांना भेटून सविस्तर सगळी माहिती देऊन कारवाईच्या आदेश देण्याच्या दृष्टीने मी त्यांना लगेच खाली पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतो. तुम्ही अजिबात मनाला खचून जाऊ नका, अजिबात चुकीचा विचार करू नका. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. एवढे सगळे मला असं वाटतं की 5-6 दिवस सगळे वकील तुमच्यासाठी आज ठाण मांडून आहेत, त्यांच्या बरोबर आहेत. त्यामुळं येस ते आता तुम्ही ते मागणी केली अधिवेशन डिसेंबरमध्ये आहे, पण त्यापूर्वी सुद्धा आता सुदैवानं मुख्यमंत्री साहेब स्वतः ॲडव्होकेट आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या घटना त्यांच्या कानातून गेल्यानंतर तेही त्यासाठी सकारात्मक होतील आणि येणाऱ्या सेशनमध्ये आपल्याला जो अपेक्षित बिल आहे तो बिल पास होण्याच्या दृष्टीने आम्ही सगळे ताकदीने त्या ठिकाणी प्रयत्न करू. तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या सगळ्या अडचणीला ह्या जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत तुमचा मित्र म्हणून, वकील म्हणून मी तुमच्याबरोबर कायम या ठिकाणी आहे. तुम्हाला जिथं जिथं मदत लागेल बरोबर.
मंगळवारी.